कर्नाटक हायकोर्टचे चीफ जस्टिसांना एक मनवी देत आहे की वीस जुलै दोन हजार चोवीसला बदामी कोर्टामध्ये जी काय घटना घडलेली आहे ती आमच्या एक वकील मित्रांच्या विरुद्ध घडलेली आहे. त्या केसमध्ये एक फॅमिली मॅटरमध्ये जेव्हा वकील रिप्रेझेंट करतात त्या टायमाला, जेव्हा पक्षाला रिप्रेझेंट करतात टायमाला वकिलांचा ड्युटी असते की जे काय पक्षकार सांगितलेलं असते ते कोर्टाला सांगून त्याची बाजू मांडायचं असते. तर त्यानिमित्तानं वीस जुलै दोन हजार चोवीसला प्रिन्सिपल सिव्हिल जज बदामी कोर्टामध्ये जेव्हा आमचे पंचय्या मल्लापूर वकील जेव्हा हजर झाले त्या टायमाला त्यांचे पक्षकार हजर झाले नाही म्हणून त्या बदामी प्रिन्सिपल सिव्हिल जजचे कोर्ट संजीव कुमार बादशापुरे यांनी काही कारणास्तव त्यांना ॲक्च्युली बंधनकारक पोलिसां पोलिसात केलेलं आहे. ही जी काय घटना घडलेली आहे त्या घटनेचा आपण पूर्ण बेळगाव बार असोसिएशनकडून निषेध करतोय व तसेच आम्ही आज ठरवलेलं आहे की आमच्या बेळगाव बार असोसिएशनकडून कर्नाटक हायकोर्टचे चीफ जस्टिस व तसेच आमचे चेअरमन, कर्नाटक स्टेट बार कौन्सिलचे चेअरमन त्यांना एक अर्ज देऊन जे काय घटना घडलेल्या आहे वकिलांच्या विरुद्ध त्याबद्दल ताबडतोब चौकशी करून त्या संबंधित जजच्या विरुद्ध कानुनी कारवाई करण्यात यावी व तसेच आमच्या बेळगाव बार असोसिएशनकडून आजचा दिवस आपण आमच्या रोजच्या कामापासून बाहेर येऊन आमच्या त्या वकिलांना व तसेच बदामीच्या बदामी बा वकिलांच्या असोसिएशनला एक आमचा सपोर्ट म्हणून आम्ही बार असोसिएशनकडून आम्ही जाहीर करतो.